हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज शनिवार आहे आणि सगळं निवांत चाललं होतं, कामही खूप बाकी होती, पण अचानक ठरलं की आपल्याला बाहेर फिरायला जायचं आहे. आम्ही फक्त मी आणि माझी मैत्रीण आणि आम्ही पोरांना घेऊन जाणार आहोत. आम्ही नवऱ्यांना घेऊन जाणार नाही, कारण ते आमच्यासोबत येत नाही. <laughs> नाही, असं काही नाही आहे, पण आम्ही असं ठरवलं की आपण मुली मुलीच जाऊयात, म्हणून आपण कायमच आपल्या हजबंडसोबत फिरायला जातो, तर आज आपण फक्त मुली मुली आउटिंग करूयात. तर अजून एखाद दोन होत्या आमच्यासोबत, पण त्यांचं ऐन टाईमवर कॅन्सल झालं आहे. मी फटाफट भांडी घासून घेत होती, पण इकडे बघा
बघा याला सांगितलंय पटकन आवर, आपल्याला जायचंय, टाइम वेस्ट. बघा हाय एक्साइटमेंट नावाची गोष्ट का करा. बघा हा हा बोबो टोबो बॉय बघायचा याला. अडुडू डुडुडू.
मला माहीत होतं ह्याचं असंच चालू राहणार आहे, म्हणून मी माझं आवरून घेतलं आणि केस विंचरून घेतले, कारण कुरळे केस ज्यांचे असतात ना त्यांना माहिती आहे की कोणतीच हेअरस्टाईल नसते. त्यांनी मस्त विंचरायचे आणि क्लचर लावायचं की झाली आपली हेअरस्टाईल, आपल्याला दुसरं काही नाही. आणि हळूहळू का होईना ते जे काही आकडे असतात ना केसांचे ते आपोआप बाहेर येतात. त्यातले त्यात मी थोडेसे काढलेत, कारण माझे पुढे खूपच बेबी हेअर आहेत, तर ते खूपच असे वरती ना येत राहतात, तरंगतात आणि मग ते खूप विचित्र दिसतं. आणि मी एक मेकअपच्या नावाखाली फक्त नेवियाची क्रीम, फाउंडेशन आणि पावडर ह्या तीनच गोष्टी लावते, बाकी मी काहीच लावत नाही. कारण ही जी नेवियाची क्रीम आहे ती खूप सु स्मूथ क्रीम आहे, एकदम चेहरा ग्लो करतो त्या क्रीमने आणि सॉफ्ट राहतो मुळात म्हणजे. तर आता फिल्टर लावलेला आहे मी, त्याच्यामुळे तुम्हाला कळणार नाही. आणि त्यानंतर मी फाउंडेशन लावून घेतलं आहे. माझ्या चेहऱ्यावर तसे डार्क स्पॉट्स कमी आहेत, पण मी ते डोळ्यांच्या खाली वगैरे लावते थोडंसं इव्हन स्किन होण्यासाठी. आणि मी लावून घेतलं. मी एन वाय बेचं हे फाउंडेशन वापरलं आहे, त्याचं मला काय ते माहीत नाही आहे स्किन टोन काय आहे ते, पण मी सांगेल नंतर तुम्हाला जर तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि मी फाउंडेशन पण लावून घेतलं. ही माझी विदाऊट फिल्टर आहे, मी एवढी काळी नाही आहे बरं का मी, ठीक आहे, कलर एवढा डाऊन नाही आहे पण आहे, लाईटीचा जरा प्रॉब्लेम आहे म्हणून. आणि मी असा मेकअप केलेला आहे, तर मी कशी दिसते सांगा. आणि पावडरच्या नावाखाली आपली पॉन्ड्स पावडर जी मी लहानपणापासून वापरते आणि मला तीच जास्त आवडते. आणि पावडर अशी हळू लावायची, थाप थाप हात मारून ती अर्धी सांडवून लावायची नाही आहे. आणि पावडर लावल्यानंतर मी मला काजळ आणि लिपस्टिक ह्या दोन गोष्टी आहेत ज्या की मी डेली लावते, मला खूप जास्त आवडतात ह्या दोन गोष्टी.
त्याने ना एक आपलं स्वतःलाच आहे ना की एक वेगळा कॉन्फिडन्स येतो, एक वेगळा फ्रेशनेस वाटतो लावल्यानंतर. आणि लावायचं स्वतःसाठी लावायचं, दुसरे लोक काय बोलतात ह्याच्याशी काय करायचं आहे आपल्याला. आणि अशी मी तयार झाले. आणि हां, आणि नंतर मला आठवलं की माझं काजळ आणि इयरिंग्स बाकी आहेत, तर मी काजळे लावून घेतलं. तर मी हे लोकल मार्केटमधून घेतलेलं काजळ आहे, ते मी कोणतं ब्रँडचं घेतलेलं नाही आहे. आणि कारण मला ते कळत नाही ब्रँड्समध्ये कोणतं घ्यावं, कसं घ्यावं काही. तर तुम्हाला जर काही आयडिया असेल तर मला नक्की सांगू शकता तुम्ही. तर मी कशी दिसते मला नक्की सांगा कमेंट करून. आणि आता चला आम्ही निघतो, बाय.
हा देव इकडे बघ.
अरे पण हे ब्लॉग काय करतोय तू?
हा ब्लॉग करतोय की आम्ही चाललोय मिसळ पाव खायला आणि आम्ही घरातून भेंडीची भाजी खाऊन निघालोय पोटभर. दादा तू काल असतं तुला पोरगी बघायला नाही चाललोय आपण.
तिकडं बघ.
त्यांनी सांगितलेलं की ह्या आज जाऊ नका फिरायला, कारण खूप पाऊस पडतोय. आणि बघा पावसाचं चिन्हही नाही आहे, रोड पूर्ण कोरडा आहे. आणि फायनली आम्ही इथे पोहोचलो. तर तुम्हाला कळलंच असेल आम्ही कोणत्या स्पॉटवर आलेलो आहोत. तर आम्ही आलेलो आहोत साधना मिसळला. आणि सगळ्यात पहिले आम्ही बसलो बैलगाडीवर, कारण बैलगाडी बघितल्या बघितल्या आम्हाला खूप असं झालं होतं आम्ही कधी बैलगाडीवर बसू म्हणून.
आम्ही कधी बैलगाडीत नव्हतो बसलो म्हणून आम्ही बैलगाडीमध्ये बसलेलो आहे.
आणि हा जो एक्सपिरियन्स आहे ना, आता आम्ही घेतलेला होता, पण मुलं पहिल्यांदा बैलगाडीवर बसत होते, त्यामुळे तो एक वेगळ्या लेवलचा एक्सपिरियन्स होता, वेगळ्या लेवलची एक्साइटमेंट होती. आणि तुम्ही पण जर कधी साधना मिसळला आला तर खरंच बैलगाडीत बसा, कारण हा एक वेगळा एक्सपिरियन्स आहे मुलांसाठी पण.
आम्ही बैलगाडीत बसलोय.
आणि इथे हृदय देव त्या बदकाबरोबर खेळतोय आणि त्याला असं उड्या मारताना बदकसुद्धा एक्साइट होतो. बघा तो कसा मान वर खाली वर खाली करतोय आणि तो मध्येच क्वॅक क्वॅक करतोय आणि त्याच्यामुळे देवला अजून चेव येतोय. बघा त्याला म्हणजे बाकी काही नको, फक्त ॲनिमल्स बरोबर खेळायला पाहिजे, कारण साहजिक आहे शहरातली मुलं आहेत तर <laughs> ॲनिमल्स म्हटलं की एक वेगळ्या लेवलचं अट्रॅक्शन असतं मुलांना. ते बघा <laughs> हा कोणत्या लेवलचा डान्स आहे माहीत नाही, पण तो बदकसुद्धा एन्जॉय करतो आणि आम्हीसुद्धा एन्जॉय करतोय. इथे बाजूलाच दोन बदक खूप शांत बसलेले होते आणि ना ते वेगळेच होते, त्याचा आकार उकार, त्यांचे डोळे खूप वेगळे होते. वीकेंड असल्यामुळे थोडीशी गर्दी होती, तर आम्हाला वेटिंगवर थांबायला लागलं होतं. तर मी मुलांना इथे झोपाळ्यावर घेऊन बसले होते आणि रिया नंबर लावायला गेली होती आणि फायनली आमचा नंबर आला. भूक लागलेली म्हणून आम्ही जिलेबी ऑर्डर केली. जिलेबी खूप छान आहे, गुळाची जिलेबी होती. पण हा हे खाट जे होतं ना बसायला ते खूप लांब होतं आणि माझे हाईट मी छोटीशी आहे ना, त्याच्यामुळे मला जरा अनकम्फर्टेबल होतं. आणि फायनली मिसळ आली. मिसळ बघूनच इतकं तोंडाला पाणी सुटलं होतं. आणि दोनच पाव आहेत मोठे मोठे, म्हणजे चार पावच्या बराबरीने ते दोन पाव आहेत.
आणि लिटरली ते संपता संपत नव्हते ते दोन पाव. आणि त्याच्यामुळे ना खूप आम्ही खूप दाबून मिसळ पाव खाल्लेली होती. कारण <laughs> फर्स्ट टाईम हा एक्सपिरियन्स होता की आम्ही पहिल्यांदा दोघीच जणी असं बाहेर फिरायला आलो होतो आम नवऱ्याला सोडून फायनली.
दिशा.
आणि मुलंसुद्धा किती खुश होते ना. हृदयचं अजिबात लक्ष नव्हतं कारण त्याला जायचं होतं कॅमलवर खेळण्यासाठी.
हम्म.
आणि इथे पापड पण बघा किती मोठा पापड आहे. आणि हे रियाची वेगळी स्टाईल आहे, ही बघा हिची स्टाईल बघा.
खाने का स्टाइल जरा कैजुअल है भाई.
पहिले पापड घेतला, त्यावर मिसळ टाकली, दही टाकलं आणि ही काय करते, कांदा पण टाकला हिने आता.
ये बाबूराव का स्टाइल है.
वा आ हा आ बाप रे, तिने तिकडे आ केला आणि मी पण इकडे आ केला. कृषाचं असं चाललं होतं, मम्मा हे तू काय करतेय, आणि ती डायरेक्ट ऑकवर्ड स्माईल तिची. आणि इकडे नंतर आम्ही राईड केली, कार राईड. रे मला करायची नव्हती कारण माझ्या पायाचा प्रॉब्लेम होता, माझा पाय जास्त फोल्ड नाही होत आणि ही जागा अनकम्फर्टेबल होती माझ्यासाठी, म्हणून मी नाही केली. आणि क्रिशा आणि रियाने ही राईड केली, पण रियाला एक्सलेटर दाबा म्हणजे काय हे कळत नव्हतं. लिटरली ती खूप परेशान झाली होती, पण क्रिशासाठी तिला बसावं लागलं होतं. आणि तो जो मुलगा दिसतोय ना मागे, तो सुद्धा तिला सांगून सांगून असं वैतागला होता की मॅडम असं करा, मॅडम तसं करा, पण मॅडम मॅडम डायरेक्ट उतरून गेली होती. पण मज्जा आली, खूप मज्जा केली आम्ही. म्हणजे एक एक जो आपला आपला टाईम असतो ना, तो प्रत्येक स्त्रीने एन्जॉय केला पाहिजे. आणि मग नंतर आम्ही मुलांना उंटावर बसवलं होतं, कारण त्यांना कधीची कॅमल राईड करायची होती. म्हटलं चला कॅमल राईड पण होऊन जाऊ द्या. खूप छान आहे मुलांना इथे खेळायला. हे काय प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, पण मी तुम्हाला एक सांगते, एक नाशिकचा पिकनिक स्पॉट आहे.
हो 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 व्यवस्थित आहे.
जर तुम्ही कधी नाशिकला आलात तर साधना मिसळला जरूर या.
पकडून घे.
पूर्ण फॅमिली टाईम तुमचा इथे एन्जॉय होईल. आणि त्यानंतर मुलांना इथे वॉटर राईड करायला पण बसवलं होतं. ते एक एक फन टाईम असतो मुलांचा ते करण्यासाठी, आणि त्याच्यातून त्यांना पण थोडंसं शिकायला भेटतं, व्यायाम होतो आणि एक त्यांचा मी टाईम असतो तो होऊन जातो त्यांचा. आणि इथे मी इतकी थकले होते, मला असं लिटरली झालं होतं की मला कुठेतरी बसायला जर जागा मिळाली ना, I swear मी कुठेही बसू शकते.
देव, दोन्ही हात सोबत कर.
पण खरंच तिथे जागा नव्हती, कारण आदल्या रात्री पाऊस पडून गेलेला, तर थोडी चिकचिक होती तिथे, त्याच्यामुळे बसता आलं नाही.
हा, दोन्ही हात सोबत कर.
पण मुलं छानपैकी एन्जॉय करत होते.
ये इकडे ये.
आणि मी ह्यांना पण बोलवून घेतलं होतं, कारण ह्यांची साईट जवळ होती. आल्यानंतर देवने पहिल्यांदा त्यांना कारमध्येच बसवलं, कारण मला बसता येत नव्हतं म्हणून. आणि त्यांनी इतकं छान कार चालवली ना की क्रिशाला पण असं वाटायला लागलं की काश माझे पण पप्पा आले असते तर. तर ती बिचारी रडायलाच लागली होती. पण इकडे ह्या दोघा बापलेकांनी मस्त कार राईड एन्जॉय केली आहे. आणि हे कधीच देवला त्यांच्या कारच्या फन फ्रंट सीटवर बसू देत नाही, पण आता बघा मस्त एन्जॉय चालू आहे दोघांचं. तो पण खूप छान हसतोय. ही छोटीशी दीदी होती ना, ती पण खूप छान चालवत होती, म्हणजे एकटी चालवत होती ती, पण मस्त तिचं चाललं होतं. आणि इकडे काहीतरी एक दोन मिनटाचं कार राईड देतात त्या आपल्याला. पण छान असतं एक मुलांना पण ना आपल्याबरोबर टाईम स्पेंड करायला तेवढा वेळ भेटतो, कारण आपण घरामध्ये नाही खेळत एवढं त्यांच्यासोबत आणि आपल्यालाही टाईम नसतो खेळायचा, कारण ते जेव्हा स्कूलमध्ये असतं तेव्हा आपण फ्री असतो, ते स्कूलमधून आल्यानंतर आपल्याला काम असतं आणि नंतर त्यांचा अभ्यास, त्यांचे ट्युशन्स, ते सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे तो टाईम नाही देता येत. आणि खरं म्हणजे ना आमच्या इथे खेळायला जागाच नाही आहे. तर झालं, टाईम इनफ झाला. आणि मग नंतर आम्ही मुलांना आहे ना मिल्कशेक दिला होता. मिल्कशेकची प्राईज विचारू नका, खूप जास्त महाग. आणि ॲट the end मला आहे ना इथे एक चेअर दिसली होती आणि मी ना ते बाबा तिथे उभे आहेत बघा, ते मस्त त्यांच्या मु मुलीला घेऊन तिथे एन्जॉय करतात आणि मी बघ ती छत्री आणि माझी खुर्ची टेकले बाई एकदाची. म्हणजे म्हातारपण आलेला आहे पण ते बाबा नाही बसले बरं का, ते ते हसतायत बघ, ते निघूनच गेले डायरेक्ट. काय या पोरींचं. आणि मग नंतर आम्ही घरी निघालो, कारण रियाचा छोटासा रियांश घरी होता जो की रडत होता म्हणून आम्हाला घरी बोलवलं होतं.
बघा ना, म्हणजे तुम्हाला रोजचे दोनशे रुपये, दोनशे रुपये जायला, दोनशे रुपये यायला, तुमचे रोजचे चार चारशे रुपये.
आणि फायनली आम्ही ओला बुक केली आणि निघालो. इतका टाईम भारी स्पेंड केला ना. आणि घरी आल्यानंतर रियांशने आमचं असं स्वागत केलेलं आहे, तुम्ही बघा.
बजाव.
नंतर तिच्याच घरी आम्ही फा चहा घेतला. तू, मी आणि चहा, बस ये भी क्या कम है असं म्हणून आम्ही दोघींनी मस्त आमचा चहा टाईम एन्जॉय केला, चहा घेतला. आणि तिच्या घरा घराच्या गॅलरीमधून हा असा सुंदरसा पांडवलेण्याचा व्ह्यू दिसतो. हे जे डोंगर आहे ते पांडवलेणी आहे. आणि इतका छान आजचा दिवस गेला की असं वाटलंच नाही की आम्ही दोघी एकट्याच फिरलो. तर कसा वाटला आमचा दिवस?